हे बघा मित्रांनो, हे बघा किती आत चालले, किती मासे आहेत बघा.
दे.
आणि हे बघा आपल्याला पहिल्या ताटामध्ये किती मासे आहेत. बापरे, वा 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 वा,
हा.
चढणीचे मासे. नमस्कार मंडळी, माझं नाव आहे सुमित वागदरे आणि तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो उन्हातून. आता दुपारचे वाजलेत 12 आणि कोकणामध्ये पाऊस गायब झाला आहे. हे बघा, पूर्ण नदी मस्त स्वच्छ झाली आता, निव्वळ पाणी झालं आहे.
कासवा.
कारण की 5-6 दिवस कंटिन्यू पाऊस पडला होता. असं वाटलं होतं पावसाळा सुरू झाला मे महिन्यामध्ये, पण पाऊस गायब झाला. आणि हे बघा, आता आम्ही आलो आहे मासे पकडायला. म्हणजे जे चढणीचे मासे आहेत ते आपण याच्यातून पकडणार आहे. एक ताटली घेतली आणि असा कपडा घेतला आहे आणि त्याला होल केला आहे आणि त्याच्यामध्ये आता जवळा टाकणार आहे आम्ही मासे पकडणार आहे.
म्हणजे कोली.
तर व्हिडिओला करूया सुरुवात आणि चॅनलला नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. तर व्हिडिओला येणार आहे खूप मजा, धमाल.
खोल.
चढणीचे मासे वेगळ्या पद्धतीने आपण पकडणार आहोत. व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायला विसरू नका. तर चला तर मग पाहूया. हे बघा टेक्निक. तर मंडळी हे बघा, अशा प्रकारे याला होल करायचा आहे, छोटा होल करायचा आपल्याला आणि याला असा कपडा गुंडाळायचा आहे ताटलीला आणि आतमध्ये सुका कोलिम टाकायचा, जवळा. हे बघा, दोन ताटले आहेत आपल्याला. आता लावूया आपण आणि बघूया आपल्याला किती मासे भेटतात. चलो
आली तो बघतो खाली.
आता आम्हाला ताटली लावून 5 ते 10 मिनटं झालेली आहेत. नंतर आम्ही चेक करणार आहोत. आपल्यावर रुद्र आहे, रुद्र आहे कर. आणि इकडे श्रेयांश, श्रेयांश पडला.
ये पडलं.
हा बघा पोचा त्याचा भिजला, इथे इथं बुळबुळीत आहे, शेवाळ आहे त्याच्यावरून पडला.
ए.
बघूया, आपल्या दोन ताटल्या लावल्यात आणि तिथे कॅमेरा देखील ठेवला आहे. हा बघा, शूटिंग करायला.
हे बघा अशा प्रकारे लावायचे. तर मंडळी बघूया आपल्याला किती मासे मिळतात.
किती जाडी जाडी आहे.
हे बघा
किती वेळ तो गेला, तो गेला, तो गेला. एक गेला.
आमचं
दुसरा गेला.
मोठे आहेत मासे.
तो दुसरा गेला.
नाही दोन
तो गेला, तो
तुम्ही धरायचं
गेले मासे.
दे
तिसरा गेला.
दे जाऊन आमचं नानाचं धरू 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 काय
हा रे
एक मला एक मला
रे काय काय जातो
पिल्लू पिल्लू तो साप आहे. जेव्हा साप आहे. मामा एक एक हम का
कुठे गेले?
भरपूर गेले.
धरतोय मी.
आवाज
ते बघ ते
मंडळी तुम्हाला मी आता दाखवले कशा प्रकारे बघा मासे त्याच्यामध्ये जातात. ठीक आहे, इथून एक होल आहे त्याच्यामधून ते आत जातात. आणि आम्ही एक कोलिम ठेवला आतमध्ये, ते बघा खायला जातात कसं पटापटा. आणि इकडे श्रियांश
मला हवा
लावाय खायला ते. आणि ते या ताटलीला पण आहे, त्याच्यामध्ये कोण गेले नाही अजून, ते जातात आजूबाजूचे.
धरू काय दे.
मस्त ऊन पडलंय बघा, निळा आकाश, ढग, डोंगर आणि इकडे आम्ही मासे पकडतोय.
अब तो तू जाऊन दे तुला. आई का? हा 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 हा. चिंगुल का पळाला चिंगुल? ही
उडी मारला ना त्यांना चावायला आलो.
होय, तुला काय कुठे गेला? बघ बघ, तो मोठा मोठा सापासारखे झाले.
तर मंडळी भरपूर वेळ झाला, 15 ते 20 मिनटं झालेत.
अरे मी
तर बघूया अक्षू जाऊन काढते,
अरे
बघूया किती मासे भेटतात अक्षूला. अक्षू मासे पकडते.
तुला एक मारतो.
हात ठेव त्याच्यावर,
हात ठेव, हात ठेव, अरे हात ठेव.
ओलावर हात ठेव. हा
दे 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 बाबा बाबा.
हे बघा भरपूर उडत आहेत ना.
पाणी जाऊ दे.
ये घेऊन ये वर.
चल श्रेयांश वरती जा. श्रेयांश
तर बघूया आपल्याला किती मासे मिळाले.
लगेच काढला आपण घरी 10 वेळेस.
दे एक एक मला दे.
10-20 मिनटं झाली.
हा खोलूया सगळे तू.
चा दे.
आणि हे बघा आपल्याला पहिल्या ताटामध्ये किती मासे. बापरे, वा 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 वा.
हे बघ.
हा
उडताय.
चढणीचे मासे, चढणीच्या पिचक्या, पिचकी म्हणतात त्याला.
हो बघ केवढा आहे. हबा हबा हबा.
ए पकडायला. हा हवं केवढा आहे.
मला भीती वाटते.
अरे हवं हवं, अरे हवं केवढा आहे.
ते हातातून निसटतायत, गुळगुळीत आहेत.
अरे हा बघ, हा बघ, हा मस्त आहे.
पकड टाक.
अरे हा मस्त आहे. अरे हा हा,
जिवंत ताजे ताजे फडफडीत मासे.
अरे ह्याला, अरे हाला, ह्याला पकडा, हा वेगळा आहे. अरे ह्याला पकडा, वेगळा आहे.
वेगळा पण तू
मग हे बघ, हे बघ पिल्लू.
अरे
अरे पिल्लू गेलं होतं
टाकशील पटापटा.
कुठे गेलं?
चला अजून परत एकदा लावूया आपण. बघा कशी भरली
त्याच्यातलं कोलिंग त्यांच्या खाय.
यांची किटली भरली. कोलिंग नको टाकू.
अरे कोलिंग त्याला नको टाकू, परत लावायला लागेल.
तर मंडळी एका ताटलीमध्ये भरपूर मासे भेटले. आता आपण परत एकदा ट्राय करणार आहोत. तिकडे ऑलरेडी एक लावले, परत एक अक्षू लावतोय आता, बघूया.
दगड ठेवलं होतं ना, दगड ठेवलं होतं.
हा तर मंडळी अजून दुसरी एक ताटली लावली होती, ती देखील आपण आता काढतोय. हाय
हाय.
हा
थोडेसे हाय.
हाय हाय.
आहेत, बघूया.
हाय दाखव
म्हणजे
हे बघा, त्या ताटलीमध्ये जास्त नाही,
नाही तीन.
जास्त नाही भेटत.
4 आहेत,
अरे मोठा आवाज.
थांब थांब थांब.
हा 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 हा. अरे मामा तूच काढायचे.
4च आहे.
हा, हातात येत आहेत कुठे?
अरे आवाज मोठा मासा.
काय काय याच्यामध्ये घेतलं? आणि
मासे
काय नाही, रिकामी ताटली घेतली, त्याला असं कपडा गुंडाळून असं बांधलंय पाठीमागून आणि वरती असं होल ठेवायचं मासे जाण्यासाठी.
हां हां आणि खायला त्यांना
आणि हा कोलिम, सुका कोलिम, तर याच्यात असं घालायचं, थोडासा वर ठेवायचं, राहू दे वर थोडा त्यांना.
हां, आणि नेऊन लावायचे
हा, असे घट्ट बांधायचं.
15 ते 20 मिनटं. तर मंडळी आता आम्ही एक आगळी वेगळी पद्धतीने मासे पकडणार आहे. बघा, टोप आणलाय आणि टोपाला असा फडका गुंडाळला आहे आणि त्याच्यामध्ये कसलं पीठ, हेच गव्हाचं पीठ टाकणार आहे.
गव्हाचं
हे गव्हाचं पीठ आहे ते टाकणार आहे.
त्याला खाली
थांब, हे आधी टाकू नकोस, तू माशाला टाकशील आधी, नको टाकूस.
नाही.
हे बघा, आता याच्यामध्ये गव्हाचं पीठ टाकायचं आहे.
असं पीठ चिकटतं ना ह्याला, मग ते येतात ना असं,
अच्छा, हे इथे चिकटतं मग ते तिथून खायला जसं मग आतमध्ये जातो.
ते बघून खायला शिरतील आत.
आणि थोडंसं जवळा काढ बघूया,
हात लावू नकोस, घाण वास येतो सोना.
हा
हात काढ रे. आणि मंडळी ते बघा, तिथे जरासं पीठ दिसलं त्यांना, ते मासे बघा किती आले.
तिकडे.
ते बघा किती मासे आले. हे बघा मित्रांनो, हे बघा किती आत चालले, किती मासे आहेत बघा. बाहेरचं पीठ खातात वाटतं, आत जात नाही. हो.
काय बा?
ए बघ श्रेयांश, ही पण आली खरबी.
होय तर
हे बघा टोपाला किती आले बघा. तर मंडळी आता आम्ही टोप वगैरे लावला आणि आता आम्ही परत चाललो घरी. चहा वगैरे पिऊन परत येतो. मासे आपल्याला किती भेटलेत बघायला.
काकी झाली
आंबे विकायला चाललीत. कुठे आंबे विकायला?
आंबे मुसळ वाढत
जा. तर मंडळी आता आम्ही चहा वगैरे पिऊन चाललोय परत बॅक टू मासे पकडायला.
परत
ही आपली नदी, पाऊस गायब झालाय आणि इकडून बघा मासे, सॉरी आंबे विकून माणूस परत आला.
मासे नाही आंबे. काकी आल्या.
किती रुपयाचे विकलेस?
200 रुपयाचे.
500 रुपयाचे मासे विकून आले, सॉरी आंबे विकून आले, होय ना?
मग असे आंबे घेऊन गेल्या होत्या, ते आता आलेले आहेत.
चलो
काय काढू, टोप काढू पहिला.
का टोप? तर बघूया आपल्याला टोपामध्ये किती मासे मिळाले. आहे आहे की गेले? हात लाव. I I I I I I I. आता बघूया किती मासे भेटले आपल्याला.
वरती तर किती होते आणि टोपात काही ना,
2-3च आहेत,
वर किती होते.
गेले नाहीत ते. <laughs> तर मंडळी एवढे मासे नाही भेटले तरी पण आज परत एकदा प्रयत्न करूया. बघूया आपल्याला किती मासे मिळाले.
दोन मासे आहे.
अरे कसाला गेला आहे?
थांब इकडे ये.
गल.
सगळे मित्रमंडळी आले.
सगळ्यांचे फोटो काढ.
होय. काय मासे मिळतात? किती मासे आहेत? 3 मासे. काय
हे बघा आता याच्यात बघा किती भेटले.
तिच्या आई असती
ती ई.
हे बघा चढणीचे मासे.
बाबू बघ कशा करतो. या तुझा ना लेक,
होय
होय नातू.
या पोरगा दोन नंबर का
होय.
होय,
मोठा?
हे टाक त्याच्यात.
हे बघा बघा
दोन
दोन नंबर, दोन नंबर हा. होय.
केवढा मोठा मासा गावला.
मोठा मुंबईला आहे.
साईज बघा.
हा का?
त्याला किती पोरगी त्यांचा?
ह्याला एकच पोरगा. हा बघ.
आणि तिला नाही बाय असं.
त्यांना ना अजून आहे. होय.
हे बघा मासे बघा.
आमची पण आताशी
दे मला माझा मासा दे.
टाक.
बारीक आहे.
संपले
ठीक आहे.
आम्हाला पाला
आहेत
ती ताटली काढून आण. हाय पोले तडतडतोय दोन चार हाय.
गेलेत का? हा, ते आज आंघोळ करतोय.
काय
शेवटची किती आहेत?
जास्त नाही.
एकच.
2 3 अजून एक आहे.
तर मंडळी आता आम्ही चाललोय घरी.
गार पाणी थंड थंड गार थंड थंड गार पाणी थंड.
काय गार पाणी थंड थंड.
तर ह्या लगेच आंघोळ
चला, आपल्याला भेटलेले एवढे मासे आहेत ते तुम्हाला दाखवतो मी किती मासे भेटलेत.
तर गार पाणी लगेच गार पाण्यात आंघोळ झाली गार आंघोळ गार पाण्यात आंघोळ झाली गार पाणी.
चलो, संध्याकाळ झाली. तर मंडळी आपल्याला भेटलेत मासे ते आता मी तुम्हाला दाखवतो किती मासे भेटले. हे बघा, या भरपूर आहेत चढणीचे मासे. हे बघा,
भरपूर होणार तरी थोड्या वेळासाठी गेलं.
हे बघा किती भेटले, एक नंबर. तर मंडळी हे बघा मासे. आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. तर भेटूया पुन्हा एका नव्या व्हिडिओमध्ये. Tata, bye bye.